नमस्कार. गेल्या 5 वर्षापासून वसईतील राजकीय मंडळी प्रतीक्षेत आहेत, कारण 5 वर्षापासून वसई विरार शहर महानगरपालिकेच्या इलेक्शन झालेच नाही. आता तसे वारे वाहू लागलेले आहेत, त्या प्रकारे सर्व राजकीय पार्टी देखील आपापली तयारी करू लागलेली आहेत. आज आमच्यासोबत ह्याच विषयावरती बोलण्यासाठी काँग्रेस पार्टीचे ॲडव्होकेट जिमी घोन्साल्विस आपल्यासोबत आहेत. जिमी साहेब, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
साहेब, आता इलेक्शनचे वारे वाहू लागलेले आहेत, महानगरपालिकेचे इलेक्शन लवकरच होतील असं दिसत आहे, त्याबद्दल तुम्ही काय बोलता?
बघा, इलेक्शनचे वारे जे आहेत ते संपूर्ण महाराष्ट्र राज्यात चालू आहेत. कारण माननीय सर्वोच्च न्यायालय दिल्ली यांनी 6 मे रोजी जी OBCची पिटिशन त्यांच्याकडे पेंडिंग होती, ज्याच्यामुळे इलेक्शन गेल्या 4 वर्षापासून पेंडिंग होते राज्यभरात, त्याच्यात आपल्या वसई विरार महापालिकाचाही समावेश होता, तर त्याच्यामुळे ते थांबलेलं होतं. परंतु आता 6 मेला माननीय सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकार व राज्य निवडणूक आयोगांना त्यांनी डायरेक्शन दिले की तुम्ही सब्जेक्ट टू निवडणूक याचिका, तुम्ही आमच्या पुढल्या याचिका तुम्ही निवडणुका घ्या. आणि त्यांनी एक 4 हप्त्यामध्ये म्हणजे जूनच्या 6 तारखेपर्यंत तसं नोटिफिकेशन काढण्यासाठी सांगितलेलं होतं आणि 4 महिन्यामध्ये त्यांनी इलेक्शन घेण्यासाठी सांगितलं होतं. त्यातर्फे ती तयारी चालू होती. आता प्रॉब्लेम असा आहे वसई विरार महापालिकेचा की वसई विरार महापालिकेमध्ये 29 गावांचा वाद जो आहे तो गेल्या 15 वर्षापासून होता. 29 गावांच्या वादामध्ये माननीय उच्च न्यायालयामध्ये वसई विरार महापालिकेतर्फे राजू पाटलांनी तेव्हा सही करून जे पिटिशन दाखल केली होती त्याच्यामध्ये स्थगिती होती. स्थगिती असल्यामुळे ते 14 वर्ष गावं महापालिकेत होती. पण गेल्या वर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये माननीय उच्च न्यायालयाने त्या पिटिशन सगळ्या डिस्पोज केलेल्या आहेत. त्याच्यामधल्या सगळ्या आपला जो स्टे होता, स्थगिती होती, त्याला खारिज केलेला आहे. त्यामुळे त्या दिवसापासून म्हणजे 22 फेब्रुवारी 2024 पासून ही गावं जी आहेत ती महापालिकेच्या बाहेर होती. पण महापालिकेच्या आयुक्तांनी ती बळजबरीने स्वतःकडे ठेवलेली होती. त्या संदर्भात आम्ही माननीय उच्च न्यायालयात कंटेम्प्ट पिटिशन देखील दाखल केलेला होता. आणि मागच्या महिन्यामध्ये विजय पाटलांच्या सुवी पॅलेसच्या संदर्भात आम्ही माननीय उच्च न्यायालयाकडून तशा प्रकारचा आदेश घेऊन विजय पाटलांचं ससूनवघर गाव म्हणजेच 29 गावं हे महापालिकेच्या बाहेर असून ससूनवघर गावातील सुवी पॅलेस यांना ग्रामीण शुल्क लावण्यासाठी आम्ही तशी हायकोर्टाचे आदेशही घेतलेले आहेत. त्यामुळे मला वाटत नाही की 29 गावांना घेऊन महापालिकेचं इलेक्शन होईल.
जर का महापालिकेचं इलेक्शन आता डिक्लेअर झालं तर तुमची स्ट्रॅटेजी कशी असणार आहे?
महापालिकेचं इलेक्शन डिक्लेअर होण्यासाठी त्याआधी पहिलं वॉर्ड फॉर्मेशनचं प्रोसेस चालू असते, मी तुम्हाला सांगितलं ते. ती वॉर्ड फॉर्मेशनची प्रोसेसच अजून चालू झालेली नाही. आम्ही तशी तक्रार राज्य निवडणूक आयोगाला केलेली होती या सुप्रीम कोर्टाच्या याच्यानंतर, त्या दिवशीच केलेली होती 6 मेला. माझ्यातर्फे आणि विजय पाटीलतर्फे माझ्या मिसेसच आहेत ॲडव्होकेट जोविला गोन्साल्विस यांनी नोटीस दिलेली होती आणि सांगितले होते की गावं महापालिकेतून काढून जिल्हा परिषदमध्ये टाकून तुम्ही वॉर्ड फॉर्मेशन करा. त्या आधारे राज्य निवडणूक आयोगाने वसई विरारच्या आयुक्तांना 13 मे 2025 रोजी तसं एक पत्र काढलेलं आहे की तुमचा स्वयंस्पष्ट अहवाल आमच्याकडे पाठवा. तो अहवाल पाठवण्यात अजून आयुक्त पवार साहेब जे आहेत ते मग्न आहेत, कारण ते अहवाल पाठवू शकत नाही आहेत. त्याचप्रमाणे त्यांनी म्हणजे राज्य निवडणूक आयोगाने राज्यातील UD secretary, नगरविकासचे सेक्रेटरी आणि ग्रामीण विभागाचे सेक्रेटरी यांनाही पत्र काढलेलं आहे की 29 गावांचं तुमचं काय स्टेटस आहे ते आमच्याकडे पाठवा, म्हणजे आम्हाला तशा निवडणुकीचं नियोजन करण्याला आम्हाला सुप्रीम कोर्टाच्या डायरेक्शनप्रमाणे नियोजन करू. तिन्ही गोष्टी पेंडिंग आहेत. तिन्ही गोष्टीचा एकच लिगल निर्णय निघणार आहे की गावं जी आहेत ती जिल्हा परिषद पालघरमध्ये आहेत. त्यामुळे जरी वॉर्ड रचना करायची असली तरी गावं महापालिकेतून बाहेर येतील, गावं 29 गावं जिल्हा परिषद पालघरमध्ये जातील. महापालिकेची वॉर्ड रचना ही गाव सोडून होईल, जिल्हा परिषदची वॉर्ड रचना गावं इन्क्लूड करून होईल. त्यामुळे ह्या प्रोसेसला अजून 6 महिने मिनिमम लागतील. त्यामुळे वसई विरारचे आयुक्त जे आहेत पवार यांनी जी गावं गेल्या 15 महिन्यापासून बळजबरीने ठेवलेलं आहे त्याचा फटका हा निवडणूक लांब अजून दिरंगाई होण्यामध्ये होत आहे.
आता लोकसभेचे इलेक्शन आणि विधानसभेचे इलेक्शन काँग्रेस पार्टी हरलेली आहे, त्यामुळे आता तिसरं इलेक्शन हरू नये म्हणून तुम्ही काही स्ट्रॅटेजी आता करतायत का?
लोकसभेचे इलेक्शन पालघरमध्ये काँग्रेस पार्टी म्हणजे आमचा मित्र पक्ष होता उबाठा सेना, तो हरलेला आहे. महाराष्ट्र राज्यात आम्ही जिंकलेलो होतो. विधानसभेच्या निवडणूक साहजिकच आम्ही आमचा दारुण पराभव झालेला तर आम्ही मान्य करतो. त्याला आता आमच्या राहुलजींनी सांगितलंय, फडणवीसचं नागपूरचं विषय काढलेला आहे. मी पण पालघर जिल्ह्यामध्ये 3 निवडणूक याचिका दाखल केलेल्या आहेत. आम्ही त्या फॉलोअपमध्ये सगळं आहोत.
आता दोन इलेक्शन नंतर, दोन इलेक्शन हरल्यानंतर तिसऱ्या इलेक्शनसाठी तुम्ही काही वेगळी स्ट्रॅटेजी करतायत का?
त्याच्यासाठी आम्ही असं बघतोय की जे धर्मनिरपेक्ष मतदान आहेत ते नुसतं वसईपुरतं नाही, मी स्वतः पालघर जिल्ह्यामध्ये सगळ्यांनी एकत्र यावं आणि सगळ्यांनी भाजपाच्या विरोधात लढावं असं माझा सगळ्या पक्षांच्या नेत्यांना, म्हणजे आपले शरद पवार साहेबांचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमचे बोचारा आहेत आमदार, माजी आमदार, त्यांना, डहाणूतले CPMचे जे आमदार आहेत निकोले त्यांना, आणि उबाठाचे तर आमच्या सोबतच आहेत, काँग्रेस तर सोबतच आहे. ह्याच्यात फक्त रोल हा हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीचा होता. त्यांनी 2 इलेक्शन स्वतंत्र उमेदवार दिल्यामुळे धर्मनिरपेक्ष पक्ष जे मतं होती त्यांची विभागणी झाल्यामुळे या जिल्ह्यामध्ये भाजपाला फायदा झालेला आहे.
तर मला वाटतं की आता सगळ्यांनाच विचार करण्याचा वेळ आलेला आहे. प्रत्येकाला प्रत्येकांच्या स्ट्रेंथनुसार जर त्यांना जागा वाटप झाल्या आणि सगळ्यांनी एकत्र जर बसलं तर मला वाटते नक्कीच या जिल्ह्यामध्ये दोन्ही म्हणजे जिल्हा परिषद पालघर आणि वसई विरार महापालिका याच्यामध्ये आम्ही भाजपाला कंप्लीटपणे हरवण्यामध्ये आम्ही शक्यता आहे.
म्हणजे वसई विरार शहर महानगरपालिकेमध्ये तुम्ही काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना हे आहेतच, परंतु तुम्ही बहुजन विकास आघाडीला देखील अपील करत आहात की एकत्र येण्यासाठी.
आता अपिलाची गोष्ट नाही, काळाची गरजच आहे ना. आता बघा, काल मुंबईवर संकट, महाराष्ट्रावर संकट आलेलं, राज ठाकरे हे विरोधातच होते उद्धव ठाकरेंच्या, त्यांनी कुठे तर ह्या विषयावर हाक दिली, सगळ्या पक्षांनी जाऊन तिथे सपोर्ट केला, त्यामुळे इतक्या मेजॉरिटीत असलेलं भाजपाचं सरकार त्यांना झुकावं लागलं आणि त्यांनी स्वतःचा निर्णय बदलला. तर सरकार बघा, आता तसं जर बघितलं तर सरकारने घेतलेला निर्णय बदलायला लावलाय की नाही? का लावला? कारण हे सगळे एकत्र आले. आजपर्यंत सगळे एकत्र अलग अलग लढत होते. हेच जर आता पुढे निवडणुकीत सगळे एकत्र आले तर महाराष्ट्रात भाजप कुठे चटणीपुरता पण दिसणार नाही, हे याच्यावरून दिसते. तसं वसईमध्ये आणि पालघरमध्ये तुम्ही जर मागच्या 2 इलेक्शन पाहिल्या आणि त्याच्यातली मतांची बेरीज केली तर मी काय बोलतो याला दुजोरा देण्यासाठी कोणाची गरज लागणार नाही. तर प्रत्येकाने प्रत्येकाचं आता ठरवलेलं बरं. आमच्या अध्यक्षांच्या जोडून आमची सभा झालेली आहे, अध्यक्षांनी सांगितलं आहे की आपण 100 वर्ष जुना पक्ष आहोत, आपल्या देशामध्ये आपले आज 100 खासदार आहेत, राज्यामध्ये आपले पण आमदार आहेत, कित्येक राज्यात आपले सत्ता आहे. आता आपण अजून 2 इलेक्शन हरलो काय तर आपल्याला काही फरक पडत नाही. पण ज्यांनी स्वतःचं अस्तित्व निर्माण केलेलं होतं, काँग्रेस पक्षाच्या जीवावर इथे स्वतः मोठे झालेले होते, त्यांना आता भाजपाने शह दिलेला आहे. तर त्यांनी स्वतःचं अस्तित्व टिकून ठेवायचं असेल तर त्यांनी स्वतःचा निर्णय घ्यायला पाहिजे. मी कोणाला अपील करू शकत नाही किंवा मी इतका मोठा नाही की कोणाला आपण सल्ले देऊ शकतो, पण प्रत्येकाला स्वतःचं आकलन करणं गरजेचं आहे की माझी भूमिका काय राहिल्यानंतर पुढे येणारे निकाल काय राहतील ते प्रत्येकाने जर ठरवलं, प्रत्येकाने एकत्र 2 पावलं जर मागे गेली तर 100% आपण भाजपला थांबवण्यामध्ये 100% आपण समर्थ आहोत.
तर काँग्रेस पार्टीचे ॲडव्होकेट जिमी घोन्सालविस ह्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की जर का वसईत सर्व पक्ष एकत्र आले आणि जर का भारतीय जनता पार्टीशी लढले तर आपण चांगल्या प्रकारे विजयी होऊ, बीजेपी पार्टीला आपण ह्या ठिकाणी रोखण्यामध्ये यशस्वी होऊ. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम, नमस्कार.